लागेल. तर जाऊया आपण, तेजूला खुश करूया. तिला माहिती नाही काय सरप्राईज देणार आहे मी. तर जाऊया उरणला आपण. कितीला आहे?
पन्नासला.
पन्नासला ना? द्या एक द्या. आपल्याला आता एक प्रँक करायचा आहे तेजूच्या सोबत. तर एक पन्नासवाला घेऊया पहिले आपण. द्या तुम्ही. वेगे.
त्या पान खाता त्याच्यापेक्षा ममरा बदाम खात जा.
तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh आणि teju. तर आज आहे पाडवा, दीपावली पाडवा. तर त्यानिमित्त आज तेजूला gift करायचं आहे, सरप्राईज आहे. तर सरप्राईज काहीतरी द्यायलाच लागेल. तर जाऊया आपण, तेजूला खुश करूया. तिला माहिती नाही काय सरप्राईज देणार आहे मी. तर जाऊया उरणला आपण. तेजू आज घरात पण नाही आहे, ती घरी गेली आणि सात वाजता संध्याकाळी येणार आहे. तिथपर्यंत आपण gift वगैरे रेडी करून ठेवू. तर बघूया काय काय gift आपले जे ऐपतीप्रमाणे होईल तेवढा करूया. तर चला. आता तुम्हाला वाटेल का माझ्यासोबत तेजू वगैरे आहे, मी एकटाच चाललोय. म्हणजे असं काय प्रँक वगैरे नाही आहे. आणि आज एकटा चाललोय म्हणजे मलाच समजत नाही कसा काय घ्यायचा ते. बघूया आता गेल्यावर घ्या घेऊया आपण. तर आलो मी ज्वेलर्समध्ये. आपले जयेश आज सेलर्स नाही आहेत. काय मग कसं आहेत? तर आपल्याला दाखवणार आहे त्या कानातलं दाखवणार आहेत. एक सरप्राईज आहे तेजूसाठी. तर दाखव, बघूया चांगला काहीतरी. ओके, नंतरच दाखवतो ते ज्वेलला गेल्यावर सरप्राईज आपण. काय बोलता मंडळी, आज तुम्ही सेल्स नाही आहात, एकदम प्रॉपर एकदम भारी दिसताय.
Thank you.
तुम्ही पण भारी दिसताय, सगळे भारी दिसताय, असा काही विषय नाही. तर भेटूया नंतर. आज भरपूर अशी गर्दी आहे पाडव्याच्या निमित्त. आणि जयेश, आज रेट काय चालू आहे?
हां, आज आहे एकोणसाठ हजार आठशे पन्नास.
एकोणसाठ हजार म्हणजे वाढला वाटतं आज. काल कमी होता ना?
हो, थोडं. हां, बरोबर, आज थोडा वाढला आहे.
बघूया आपण, दाखवतोय. आणि काय करायचं माहितीये का जयेश, आपल्याला प्रँक करायचा तुझ्यासोबत.
हां. ओके.
म्हणजे तू पॅकिंग करशील ना, त्याच्यामध्ये सोना आपल्याला ठेवायचा नाही.
ओके.
त्याच्यामध्ये मी आहे ना साधावाला आणतोय, तो त्याच्यानं टाकू.
ओके. ठीक
ओके, त्याच्यावर प्लॅन प्रँक करायचं, तुम्हाला बॉक्सिंग करून दे चांगली. ओके ना? ठीक आहे, चालेल. तर आपल्याला जयेश बॉक्सिंग करून देणार आहे ना. इथला हुशार मुलगा म्हणजे जयेशच आहे मला तरी वाटतंय, आणि चांगला बोलणारा पण आहे, कारण की आमची बहुतेक पाच सहा वर्षाची ओळख आहे जयेशसोबत, तर चांगले संबंध आहेत. तर जयेश आपल्याला देणार आहे. ए, खुश आहेस? हे गिऱ्हाईक कमी झालं रे तुमचं लगेच. तेजूच्या खूप आठवणीत आहे इथं पहिल्यापासूनचा. हा काय बोलतात, आहेत का नाही?
ते ते तेजूला मिस करतो हा.
भरपूर ना?
हा, भरपूर.
किती वर्ष आलं? एक वर्ष आलं ना तेजूला आता?
हा, वर्ष वर्ष झालं.
कंप्लीट ती सात ते आठ वर्ष इथं जॉब करत होती पहिले तेजू, आणि एक वर्ष झालं मीच तिला सांगितलं की जॉब सोड म्हणून, तर एक वर्ष कंप्लीट झाला जॉब सोडून तुला, आणि भरपूर मिस करतात. नाहीतर आज पण तेजू यांच्यासोबत असते पाडव्याला, मस्त मेकअप बिकअप सांगते.
हो.
<laughs> चला तर आता आपण साडी खरेदी पण करायची आहे आणि तिला सरप्राईज द्यायचं आहे, तर जाऊया आपण साडी खरेदी करायला. तिथपर्यंत बॉक्सिंग करू ठेव जयेश.
हो.
ओके, आता आलोय मी साडी घ्यायला. साडी बघतो इथनं चांगली कुठली वाटते ती, आणि पॅकिंग करायला सांगतोय.
कोण टाकू?
हा तेजू टाकलं तरी चालेल.
एंड असं.
काय टाकलं?
तरी जे दिसतंय.
धन्यवाद तुम्ही बॉक्सिंग करून दिल्याबद्दल. तुझे आणि तुमचे पण, तुझे आणि पटेल ज्वेलर्सचे पण धन्यवाद. ओके, तर भेटूया नंतर. नक्की, चला.
आहे.
कुठला आहे?
पटेल ज्वेलर्स वाल्यांचे ते पॅकिंग आहे एवढं माहिती आहे.
बघ मग काय आहे ते आता.
काय आहे ते नाही माहिती.
सरप्राईज आहे, सरप्राईज. काय बघ नक्की काय आहे?
कानात
कुठलाच पण
वन ग्रामच्या आहेत.
हं?
साध्या आहेत.
साधच.
पण thank you, मस्त आहेत.
हं?
मस्त आहेत.
काय मस्त आहे. लपून ठेवलेलं आपण. घे घे, काय असेल गेस कर.
अंगठी.
हं?
अंगठी.
नक्की हंड्रेड पर्सेंट. मग तू आता का बोलतस?
नको पण कशाला?
का <laughs> आता बोलते लय मागच आणलं हा? ते चल सगळी तुला आज तुझा दिवस आहे आणि काय बोलतस? नाही नाही, चल
Thank you.
चला मग ब्लॉग एंड करतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ज्यांनी सबस्क्राईब केला नाही त्यांनी. तर तुझी काय बोलतास?
Thank you for special Padwa gift. तुम्हाला पण दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
चला तर बाय बाय.